तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो कामतवाडी पाटगाव या मैदानामध्ये आणि इकडे तुम्ही बघू शकता आपल्यासोबत मामा आहेत. मामा, आपलं प्रथमतः आपलं नाव सांगा प्रेक्षकांना.
माझं नाव उमेश मामा हरड.
हां.
हा बैल हरण्या.
हरण्या.
श्लोक योगेश बनकरी यांचा हिंदकेसरी हरण्या.
बघू शकता मित्रांनो, श्लोक योगेश बनकरी यांचा हिंदकेसरी हरण्या आहे आणि आजच्या बिनजोडच्या गुलालाचे मानकरी झालेत. तर मामा, पायरा कोण होता हरण्याला?
याला पायरा होता कोरवल्याचा रायफल. रेश्मा वामन धुमाल यांचा रायफल.
बघू शकता मित्रांनो, रेश्मा वामन शेठ धुमाल कोरावले यांचा रायफल होता. आणि मामा, गाडी कशी पळाली आज?
गाडी आमची चांगलीच पळाली. समोरची गाडी पण आपली त्याची संबंधामधली गाडी, मग गाडी शर्यत मैत्रीपूर्ण झाली. गाडीचा काही विषय एवढा नाही.
आणि ही जोडी पहिल्यांदाच पळाली की आधी पण पळाली होती?
ही गाडी आमची तीन गुलाल झाली आमच्या गाडीची.
तीन गुलाल झालेत गाडीचे, ह्याच गाडीचे, रायफल आणि हरण्या.
हो, याच गाडीची.
आणि हे नियोजन कसं काय झालं मामा?
नियोजन आमचं नेहमीचं नियोजन आहे. ज्या दिवशी कुठली पण एखादा बैल खाली असेल त्या दिवशी आम्ही कुठल्या गाडी दोन याच्यात पळवतो आम्ही.
अच्छा, म्हणजे तुमच्या घरच्या सारखे संबंध आहेत रायफलचे.
हो, रायफलची.
आणि रायफलबद्दल काय बोलाल मामा?
रायफल हा चांगलाच बैल आहे. रायफल कसं आहे, तो पण दोन्ही खांदे आतून पळतो, तो बाहेरून पळतो. आमचा बैल पण दोन्ही खांदे, तिन्ही खांदे कुठूनही पळतो.
अच्छा, आणि हरण्याबद्दल काय सांगाल? तुम्ही उच्चार केला की हिंदकेसरी हरण्या, घाटावर सुद्धा हा तुमचा नंदी पळतो का मामा?
आज जर आमची ओळख जर केले तर या हरण्याने केले. हरण्या याच्या आधी पण आम्ही आमची गाडी कधीच कुठल्याही अड्ड्यात जमून आमची गाडी होत नाही. एक तर आम्ही नाव फिरवतो किंवा नाव देतो.
अच्छा, म्हणजे तुमचं बिनजोडलाच नाव असतं बैलगाडी क्षेत्रामध्ये.
बिनजोडात नाव असतं.
आणि अजून आता याच्या पुढचं नियोजन कसं असेल मामा, काय सांगाल?
नियोजन काय, त्याचा हिशोबात पैरा असेल त्या हिशोबात गाडी केलतो. आमचा नियोजन कुठला फिक्स नसतंय.
आणि आता दोन्ही गाड्या मी बघितल्या, मी स्वतः होतो तिथे पुढे धाग्यावरती, दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या. समोरची गाडी कुठली होती मामा?
समोरची गाडी पण चांगलीच होती. साई ऑलेची गाडी होती. एक शिवाजी मस्करचा साजन आणि मॅगी होता.
अच्छा, आणि समजा मॅगी किंवा साजनवाल्यांचा तुम्हाला फोन आला मामा की बाबा उद्या सकाळ आम्हाला रायफलचा किंवा हरण्याचा तुमच्या पायरा पाहिजे, तर तुम्ही एकत्र पाळणार का मामा?
100% त्यांचा ना आमचा शिवाजीचा माझा कॉन्टॅक्ट चालू आहे पैऱ्यासाठी, काही विषयच नाही याचा.
अच्छा, म्हणजे तुम्ही फोन आला तरी एकत्र देखील पाळणार आणि आज शर्यत देखील झाली आणि एकत्र पण पाळणार, मैत्रीपूर्व शर्यत होती.
हो, काहीच नाही. आता शर्यत आमची माहिती झाली एकदम.
म्हणजे असंच बघू शकता मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये शर्यती करा, पण मामा बोलतात मैत्रीपूर्ण शर्यत होती. उद्या सकाळ त्यांचा जरी फोन आला तरी आम्ही त्यांना पैऱ्यासाठी बैल देऊ.
100% आम्ही स्वतःहून त्याला, मी स्वतःहून फोन केलेला आहे शिवाजीला पैऱ्यासाठी, काही विषयच नाही असा.
आणि आतापर्यंत कोणते कोणते नंदी बरोबर पाळलेला आपला हरण्या मामा?
आत्ता जर बोलल्यानंतर आता त्याचा एक जोडदार मेला बादल म्हणून बापगावचा, आणि सगळ्यात म्हणजे टॉपच्या बैलांच्या मध्ये पळाला.
अच्छा,
आमचा स्वतःचा एक टॉपचा बैल आहे, आता तो घोड्यामध्ये आहे तिकडे नाशिकला.
असं. आणि आता तुमची इच्छा काय असेल, पुढे कोणत्या नंदी बरोबर पाहिल्याची इच्छा आहे अजून तुमची?
आता बघा, शेवटी बैल आहे, पळणारा बैल आहे. आपण ना प्रत्येक मालकाचं असं की बाबा मला चांगल्याच बैलावर पळायचे. माझं स्वप्न आहे मथुर बरोबर पळायचे किंवा हरण्याबरोबर पळायचे.
मथुर.
प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं ते.
मग तुमचं कुठं मथुर बरोबर स्वप्न आहे?
म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न आहे.
म्हणजे वाटतंय असं तुम्हाला पळावं.
हा.
बघू शकता मित्रांनो, हरण्या आहे. हरण्याचं मग आम्हाला वाटतंय का एकदा मथुर बरोबर शरद किंवा फेरा तरी आमच्या हरण्याचा झाला पाहिजे. आणि काय सांगता मग आजचा आनंद काय सांगता? गुलाल घेतला.
आनंद काय नेहमीसारखाच. आम्ही हरलो जिंकलो तरी आम्ही जल्लोष कधीच करत नाही.
अच्छा. हा, ते मी बघितलं मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मामांचा गुलाल झाला, परंतु कुठल्याही प्रकारचा जल्लोष आरडाओरड मी बघितली नाही, कारण मी स्वतः धाग्यावरती होतो. एकदम शांत आणि संयमी. काय सांगता बा, आरडाओरडा काहीच केला नाही, आनंद.
आम्ही कधीच नाही कुठली गाडी बिंदूरची पण गाडी खेळलो, आम्ही बिंदूरची गाडी खेळतो, पण आम्ही जल्लोष कधीच नाही करत, कारण समोरची गाडी पण ती पण आपलीच गाडी असते, काय त्याच्यामुळे नाही.
बघू शकता मित्रांनो, असं संयम पाहिजे आणि वादविवाद न घालता प्रेमाने मामा शर्यती करतोय आणि अशाच शर्यती होत राहू दे. मामा, पुढील मैदानासाठी आपल्याला शुभेच्छा असतील. धन्यवाद मामा, मुलाखत दिल्याबद्दल आपलं आभारी आहे.
तुम्ही पण आमच्या बैलाची मुलाखत घेतल्यावर तुमचं पण धन्यवाद.
धन्यवाद मामा, धन्यवाद.
हा.
धन्यवाद मामा. आणि असाच सपोर्ट राहा मामा. प्रत्येक मैदानात भेटल्यानंतर मी स्वतः येईन मामा, काय हरकत नाही.
100% करू.
धन्यवाद मामा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं बघितलं तर आपला हरण्या. आणि आता आपण पुढील मैदानात संडेला भेटूया. आणि बघू शकता हिंदकेसरी हरण्याची आपण मुलाखत घेतली. आणि तुम्ही जर ही मुलाखत बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.